गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate या कपलच्या गाण्याने संपूर्ण जगाला वेड लावलं. त्या दोघांच्या गाण्याचे शोज भारतासोबतच परदेशात सुद्धा होत आहेत. यासाठी ते दोघे सुद्धा अनेक ठिकाणी दौऱ्यावर आहेत. दिवसेंदिवस बाहेर राहून प्रत्येकाला आठवतं ते म्हणजे घर. तर आता याच दौऱ्यानंतर मुग्धा प्रथमेश कोकणात पोहोचलेत. तिथले काही फोटोज आणि व्हिडिओज मुग्धाने शेअर केले आहेत. कॅप्शनमध्ये मुग्धा म्हणते, जगाच्या पाठीवर कुठेही फिरा, कोकणाला तोड नाही. याचसोबत तिने घर आणि अंगणाची झलक दाखवली आहे. तर मुग्धा कोकणात साजरे केलेल्या सणांचे व्हिडिओज प्रेक्षकांसोबत शेअर करत असते. ते दोघे सुद्धा आपली संस्कृती जपतात म्हणून प्रेक्षकांकडून त्यांचं कौतुक होतं. तर गुरुवारची भजन सेवा सुद्धा ते कोकणात देतात. सारेगमप लिटिल चॅम्प्सच्या पहिल्या पर्वाचे ते दोघे सुद्धा फायनलिस्ट होते. तिथूनच त्यांची ओळख झाली. त्यानंतर त्यांच्यात चांगली मैत्री झाली. एकत्र गाण्याचे शोज करत असताना प्रथमेशने मुग्धाला प्रपोज केलं आणि त्या दोघांनी सुद्धा रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांच्या नात्याची कबुली सोशल मीडियावर देत त्या दोघांनी डिसेंबर 2023 मध्ये लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. अगदी साध्या पद्धतीने त्यांचा हा लग्न सोहळा पार पडला. तर आता लग्नानंतर मुग्धा संसार सांभाळत तिची गाण्याची आवड जपतीये. प्रथमेश आणि मुग्धाच्या गाण्यांना प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. परदेशात सुद्धा ते दोघे आपली मराठमोळी संस्कृती जपताना दिसले. तुम्हाला मुग्धा प्रथमेश हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.